ज्याची तुम्ही वाट बघत होत्या ते आज मी घेऊन आली. नमस्कार सखींनो, शॉपवर जास्त गर्दी असल्यामुळे मला स्टुडिओमध्ये व्हिडिओ काढावा लागतोय. आज मी घेऊन आली तुमच्यासाठी ड्रेस मटेरियल. जे मी वेअर केलेलं असतं तेच माझ्या सगळ्या सखींना पाहिजे असतं, तर त्याच्यातले मी भरपूर डिझाईन आणलेले आहे, ते तुम्हाला मी एक एक करून दाखवते. आज मी घेऊन आली तुमच्यासाठी ड्रेस मटेरियल, एकदम सुपर क्वालिटीचं येईल. अडीच मीटर सलवार येईल, अडीच मीटर टॉप येईल आणि अडीच मीटरची ओढणी येईल. एकदम सुपर क्वालिटीचं मटेरियल येईल. ते मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. हे असं अडीच मीटरचा टॉपचा येईल कपडा, एकदम सुपर क्वालिटी येणार आहे. भरपूर माझे विकून झालेले आहे पहिले. सुपर क्वालिटीचा टॉपचा कपडा येईल. हे सलवारचा येईल, अडीच मीटर कपडा येईल सलवारचा, अडीच मीटरची अशी सलवारचा कपडा येईल आणि अशी सुपर क्वालिटीची ओढणी येईल. अडीच मीटरची ओढणी येणार आहे. अप्रतिम क्वालिटी, खूप चांगला रिस्पॉन्स आलाय मला या ड्रेस मटेरियलचा, खूप छान रिस्पॉन्स आलेला आहे. स्टॉक आला का राहतच नाही, लगेच सेल होतो. आपलं होलसेलचं शॉप असल्यामुळे स्टॉक आला का लगेच संपून जातो. आपण होलसेल पण देतो ना, त्याच्यामुळे आपल्याकडे स्टॉक काही राहत नाही. अशी सुपर क्वालिटीची ओढणी. याच्यातलं मी आता तुम्हाला कलर दाखवते. हा असा सुंदर असा एकदम सुंदर सुंदर कलर आलेले, असे सुंदर सुंदर कलर घेऊन आली मी तुमच्यासाठी. सुंदर सुंदर कलर आहे. याच्यात जास्त व्हाईट मध्ये तर खूपच छान दिसतं. मी वेअर केलेला याच्यात दुसरी डिझाईन आहे. व्हाईट मध्ये जास्त कलेक्शन आलेले आहे आणि क्वांटिटी पण खूप आलेली आहे. एका एका डिझाईनचे वीस वीस पीस आलेले, भरपूर क्वांटिटी मध्ये स्टॉक आलेला आहे. शॉपवर लवकरात लवकर व्हिजिट केल्यामुळे तुम्हाला चांगले चांगले ड्रेस मटेरियल घेता येतील. जेवढं जास्त तुम्ही व्हिजिट लवकर करणार शॉपवर, तेवढं तुम्हाला जास्त कलेक्शन बघायला मिळेल. एकदम सुपर सुपर डिझाईन आलेले आहे. व्हाईट तर अप्रतिम आहे, व्हाईट तर अप्रतिम आहे. मी वेअर केलेला व्हाईट मध्येच ही दुसरी दुसरा कलर आहे. अप्रतिम डिझाईन आहे. व्हाईट मध्ये खूप छान छान डिझाईन आलेले आहे. फ्लावर प्रिंट आलेले आहे खूप भारी भारी. मला ही डिझाईन जास्त आवडली, मग मी ओपन करून दाखवते. मला ही डिझाईन जास्त आवडली. खूप सुंदर सुंदर डिझाईन आलेले आहे. हा एक ऑरेंज कलर आलेला आहे, न्यू न्यू डिझाईन आलेले आहे, सुपर. हा एक ऑरेंज वेगळाच कलर आलेला आहे, सुपर कलर आहे ऑरेंज.
यावेळेस अप्रतिम डिझाईन आलेले आहे, अप्रतिम डिझाईन आलेले आहे. जेवढं लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करणार तेवढं तुम्हाला चॉईस मिळणार आहे. सुपर सुपर एक एक डिझाईन मध्ये वीस वीस पीस आलेले. आपलं होलसेलचं असल्यामुळे भरपूर स्टॉक येतो आपल्याकडे, पण तो लवकर संपून जातो. हे ड्रेस मटेरियल तुम्ही घ्यायला गेले तर बाहेर तुम्हाला हजार ते बाराशे ला एक येतं, पण आपलं होलसेलचं शॉप असल्यामुळे आपल्याकडे नऊशे मध्ये दोन मटेरियल येतात. फक्त आणि फक्त नऊशे मध्ये दोन मटेरियल. एकदम अप्रतिम क्वालिटीचं ड्रेस मटेरियल आलेले. ऑल इंडिया डिलिव्हरी फक्त चाळीस रुपये, फक्त चाळीस रुपये ड्रेस तुमच्या घरी येणार आहे. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर बुकिंग करा आणि तुमची ऑर्डर कन्फर्म करा. आणि ज्या ज्या मैत्रिणी माझे हे ड्रेस मटेरियल नेले त्यांनी कमेंटमध्ये मला सांगा का ड्रेस मटेरियल कसे निघाले आपले. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाशिकमध्येच राहत असाल तर शॉपला अवश्य एकदा तरी व्हिजिट करून आपली खात्री करा. धन्यवाद.